अशी एक रात्र जिथे मातीच्या भांड्यांचा एक लयबद्ध आवाज येतोय, सगळीकडे धूपचा सुगंध पसरलाय आणि स्त्रिया एका तालात फेर धरून नाचत आहेत. किती सुंदर कल्पना आहे, नाही का? हे सगळं एकत्र येऊन देवीच्या शक्तीला जागृत करतं. आज आपण घागरी फुंकणे या अशाच एका गूढ आणि सुंदर विधीबद्दल जाणून घेणार आहोत. चला तर मग या अनोख्या परंपरेला जवळून समजून घेऊया.
हो, प्रश्न अगदी बरोबर आहे. एक साधी मातीची घागर आणि थोडासा धूर यातून देवीचं जागरण कसं काय शक्य आहे? पण गंमत अशी आहे की ही फक्त एक वरवरची शारीरिक क्रिया नाहीये. याच्या मागे श्वास, लय आणि श्रद्धा यांचे एक खोल विज्ञान दडलेलं आहे. चला, तेच आता आपण उलगडून पाहूया.
तर घागरी फुंकणे हा विधी खास नवरात्रीच्या अष्टमीला म्हणजेच आठव्या दिवशी केला जातो. ह्या दिवसाचे एक विशेष महत्त्व आहे. ह्या विधीचा मूळ उद्देश आहे आदिशक्तीचं, म्हणजे या विश्वाला चालवणाऱ्या मूळ दिव्य स्त्री शक्तीचं आवाहन करणं आणि तिला जागृत करणं. ही परंपरा आपल्याला प्रामुख्याने कोकणस्थ ब्राह्मण समाजात आजही मोठ्या श्रद्धेने पाळलेली दिसते. पिढ्यानपिढ्या त्यांनी हा विधी जपला आहे आणि तो त्यांच्या संस्कृतीचा एक अविभाज्य भाग बनला आहे. पण मग हा विधी नेमका कसा करतात? तर बघा, याची प्रक्रिया अगदी सोपी आहे, पण अत्यंत प्रभावी. सगळ्यात आधी मातीच्या घागरीमध्ये ऊद नावाच्या पवित्र धूपचा धूर भरला जातो. मग महिला त्या धुराने भरलेल्या घागरी हातात धरून एका लयीत फेर धरतात आणि नाचता नाचता त्याच लयीत त्या घागरीत फुंकर घालतात. यातून एक गूढ फू फू असा नाद तयार होतो, जो संपूर्ण वातावरणात घुमू लागतो.
एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की ही काही मिनिटांची पूजा नाहीये. ही एक प्रकारची तपश्चर्याच आहे. हा विधी संध्याकाळी 6 वाजता सुरू होतो आणि थेट मध्यरात्रीपर्यंत अविरतपणे चालू राहतो. यातून भक्तांची श्रद्धा आणि त्यांचं समर्पण किती आहे हे दिसून येतं.
पण मग प्रश्न पडतो की तासनतास चालणारं हे नृत्य आणि फुंकर घालण्याची क्रिया ही केवळ एक शारीरिक कसरत आहे का? नाही, याच्या मागे खूप खोल अर्थ दडलेला आहे. हा विधी आपल्या शरीर आणि मनावर नेमका काय परिणाम करतो, चला तेच जाणून घेऊया.
याचे दोन खूप महत्वाचे परिणाम होतात. पहिला म्हणजे उदाच्या औषधी धुरामुळे आपला श्वसनमार्ग शुद्ध होतो, आपला श्वास आणखी खोल आणि मोकळा होतो. आणि दुसरा, सतत एका लयीत फुंकर घालण्याची क्रिया म्हणजे जणू काही एक प्राणायामच आहे. यामुळे हृदयाची गती नियंत्रणात येते, डोक्यातील विचारांची गर्दी कमी होते आणि मन हळूहळू एका ध्यानस्थ, तल्लीन अवस्थेत पोहोचतं.
आणि मग तो क्षण येतो, तो सर्वोच्च क्षण, जेव्हा शरीर आणि मन दोन्ही एकाच लयीत येतात, तेव्हा बाहेरच्या जगाचा विसर पडतो. याच क्षणी भक्तांना ती अनुभूती येते की आपण आणि देवीची ऊर्जा वेगळी नाही, आपण तिच्या त्या दैवी शक्तीशी पूर्णपणे एकरूप झालो आहोत. हाच या संपूर्ण साधनेचा परमोच्च बिंदू आहे.
आणि ही जी एकरूपतेची भावना आहे ना, ती मग एका सुंदर गजरातून व्यक्त होते. सर्वजण एकत्र गाऊ लागतात, घागरी घुमताती, आनंदे नाचताती, महालक्ष्मी आली राती. किती सुंदर अर्थ आहे बघा. घागरी घुमत आहेत, सर्वजण आनंदात नाचत आहेत, कारण रात्रीच्या वेळी साक्षात महालक्ष्मी देवीचं आगमन झालं आहे. हे दृश्य म्हणजे या विधीच्या यशाचं प्रतीक आहे.
म्हणजेच घागरी फुंकणे हा केवळ एक विधी नाही, तर तो एक संदेश आहे. तो आपल्याला आठवण करून देतो की श्वास, लय आणि श्रद्धा यांसारख्या साध्या कृतींमधूनही आपण आपल्या आत दडलेल्या दैवी शक्तीला जागृत करू शकतो. जय महालक्ष्मी.